उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू झाल्याने गोंधळ झालेला आहे. साताऱ्यातल्या खासगी रुग्णालयातला हा प्रकार आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी नातेवाईक आता आक्रमक झालेले आहेत. साताऱ्याच्या एका खासगी रुग्णालयामधली ही घटना आहे. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. उपचारादरम्यान एका तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे नातेवाईक आक्रमक झालेले आहेत. त्यांनी रुग्णालयामध्ये हा गोंधळ केलेला आहे.
जेव्हा आम्ही सकाळी इथं साडेआठ वाजता, आठ वाजता त्याला छाती दुखायला लागल्यानंतर इथं आणलं. त्यानंतर कोणतीही प्रोसेस केली नाही. कुठल्याही डॉक्टरचा इथं अवेलेबल नव्हता. वॉर्ड बॉय होता, त्याने डायरेक्ट चेक करायच्या आधीच सांगितले बॉडी डेड झाल्यामुळे, मुलगा डेड झाल्यामुळे. त्यांनी काही प्रोसेस केलेली नाही. याच्यासाठी पूर्णपणे मंगलमूर्ती हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर वगैरे जिम्मेदार आहेत त्याच्यासाठी.
दवाखान्यात आणल्यावर इथं त्यांनी प्रोसिजर काय लवकर घेतली नाही. इथून आत न्यायलाच त्याला पाच मिनटं लावले. इथं डॉक्टर नव्हतं ना कोण नव्हतं, कोणतरी नर्स होत्या, काय त्यांनी म्हणजे दक्षता काही नीट घेतली नाही.
Zee चोवीस तास.